नमस्कार. सर्वात प्रथम सर्व शेतकरी बंधूंना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. सरासरी मकर संक्रांत हा सण चौदा जानेवारीला येत असतो, पण यावर्षी हा सण पंधरा जानेवारीला आला आहे. या दिवशी मकर राशीमध्ये सूर्याचे आगमन होते. तसेच याच दिवशी म शंकासूर नावाच्या राक्षसाचा वधही करण्यात आला होता. शेतकऱ्याच्या जीवनात काय आहे मकर संक्रांतीचे महत्त्व जाणून घेऊयात. शेतकऱ्यांसाठी मकर संक्रांत फार महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांतीचा काळ हा शरीरासाठी चांगला काळ मानला जातो. मकर संक्रांतीच्या या काळात नद्यातील पाण्यामध्ये बाष्पीभवनाच्या क्रियेला सुरुवात होते. या मोसमात नद्यामध्ये स्नान केल्याने आपल्या शरीरातील बरेचसे आजार बरे होतात असेही म्हणतात. पण आपले दुर्दैव यावर्षी कमी पाऊस झाल्यामुळे आपल्याला नद्यात पाणीच पाहायला मिळत नाही. मकर संक्रांतीचा काळ हा म्हणजे शेतीतील कापणीचा काळ. शेतामध्ये आलेले पीक कापायला सुरुवात मकर संक्रांतीपासून होत असते. या काळात थंडी असते. यात तीळ आणि गुळाचे सेवन केल्यास या पदार्थापासून आपल्या शरीराला ऊर्जा मिळते. संक्रांतीपासून दिवस मोठा व्हायला सुरुवात होते. तीळ आणि गुळाच्या सेवनामुळे आपल्याला प्राप्त झालेली ऊर्जा या मोठ्या दिवसात आपल्याला दिवसभर शेतीची कामे करायला उपयोगी पडते. याच काळात तीळ आणि गुळाचे सेवन केल्याने शरीरातील जीवाणू, कीटक नष्ट होतात आणि आपले आरोग्य चांगले राहायला मदत होते. शेतकऱ्याचे आरोग्य चांगले राहिले तर इतरांचे पोट भरेल. त्यामुळे शेतकरी भावांनो, आपल्या आरोग्याची काळजी घेत चला. व्हिडिओ आवडला असेल तर अवश्य लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. परत भेटूत नवीन एका माहितीसह. नमस्कार.